विषय आपण बोलणार नाही, कारण जर स्वबळावर लढलो तर आपल्याला आठ जिल्हा परिषद सर्कल आणि सोळा पंचायत समिती सर्कल ही आपल्याला उमेदवार आपल्या जवळ असणे जरुरी आहे. काका, बरोबर आहे का नाही? म्हणून आपण त्याविषयी आपण कशी तयारी करसाल? मला एक म्हणायचं आहे की प्रत्येक गावामध्ये एक बी एल ए असते, बूथ लेवल एजंट. तो आतापासून आपल्याला शोधून ठेवायचा आहे की आपल्या ज्या गावात आपण जातो त्या गावात तो एखादा माणूस काम करणारा आहे का? नसेल तर आपल्या माध्यमातून आपण त्या गावात तो एक माणूस शोधून ठेवायचा, कारण आपण काँग्रेस कमी भरपूर आहे. आज काँग्रेसचे कार्यकर्ते नेते आहे, पण त्याला आपल्याला त्या घरापर्यंत पोचावं लागेल. कारण बराच दिवस असा होते की आपला माणूस असतो पण तोपर्यंत आपण पोचत नाही तुझे, म्हणून तो बिचारा थांबतो, कारण त्याची आत्मीयता काँग्रेसची असते. पण आपल्याला काय वाटतं, तो आपला असेल का नसेल तो विषय नाही, कोणी असो नसो आपली एक जबाबदारी आहे, आपण त्या व्यक्तीपर्यंत पोहोचणं जरुरी आहे. आणि सर्वात महत्त्वाचा विषय आहे, आपण जर युती केली तर उबाठा, शरद पवार गट, भाजप आणि आपले काँग्रेस हे चार आपले मेन मित्रपक्ष आहे. या मित्रपक्षासोबत आपण युती केली तर आपल्याला प्रत्येकी दोन जागा मिळेल, बरोबर आहे. तर म्हणून त्या माध्यमातून आपल्याला चर्चा करायची आहे. तर आपल्याला जे समजा पुढे काय घडामोडी होतील हे तुम्हाला वेळ प्रसंगी सांगण्यात येईल, पण तरी आजच्या या मिटिंगच्या आढाव्यानुसार तर बऱ्याचदा असं होते माहिती आहे का की आपण ज्या पक्षासोबत.